वांद्रे कुर्ला संकुलातील वर्ल्ड जिओ सेंटरमध्ये पार पडलेल्या जागतिक दृकश्राव्य मनोरंजन शिखर परिषदेत म्हणजेच waves समिटमध्ये शुक्रवार दिनांक दोन मे रोजी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत तब्बल आठ हजार कोटींचे सामंजस्य करार करण्यात आले. यावेळी राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक, उद्योग विभागाचे सचिव डॉक्टर अन्बलगन, सिडकोचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल, एम I D सीचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी वेलारासू, उद्योग विकास आयुक्त दीपेंद्र सिंह कुशवाह इत्यादी उपस्थित होते. काय आहेत हे आठ हजार कोटींचे करार आणि यातून काय नवे बदल घडणार आहेत याविषयी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. विकसित भारताच्या उभारणीसाठी आखण्यात आलेल्या नवीन शैक्षणिक धोरणामुळे भारताचे दरवाजे जगासाठी खुले झाले आहेत. यामुळे सिडको मार्फत नवी मुंबईत सुरू होत असलेल्या एज्युसिटीमध्ये जगभरातील सर्वोत्तम विद्यापीठं एकत्रित येतील. परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांचे स्वप्न आता इथेच पूर्ण होणार आहे. एज्युसिटी प्रकल्पामध्ये युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया आणि ब्रिटनमधील युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क यांची केंद्र स्थापन करण्याच्या उद्देशानं दोन्ही संस्थांशी स्वतंत्रपणे प्रत्येकी पंधराशे कोटी रुपयांचे सामंजस्य करार करण्यात आले आहेत. परदेशी विद्यापीठांना भारतात आणून जागतिक दर्जाचं शिक्षण केंद्र उभारण्याच्या उद्देशानं वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दोन हजार पंचवीस मध्ये सिडकोच्या इंटरनॅशनल एज्युसिटी प्रोजेक्टची घोषणा करण्यात आली होती. ही विद्यापीठं नवी मुंबई येथे सिडको मार्फत उभारण्यात येणाऱ्या एज्युसिटी प्रकल्पामध्ये आपले कॅम्पस उभारून जागतिक दर्जाचं शैक्षणिक केंद्र निर्माण करणार आहेत. सिडकोच्या वतीनं अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक Vijay Singhal, university of western ऑस्ट्रेलियाच्या वतीनं कुलगुरू डॉक्टर डायने स्मिथ गँडर आणि युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्कच्या वतीनं कुलगुरू व अध्यक्ष चार्ली जेफ्री यांनी या करारावर स्वाक्षरी केली आहे. ऑस्ट्रेलिया आणि न्यूयॉर्कमध्ये दोन जागतिक विद्यापीठांसोबत सामंजस्य करार केल्याचं सांगत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं की नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंतर्गत परदेशी विद्यापीठांना देशामध्ये त्यांचं केंद्र उघडण्याची परवानगी मिळाली असून नवी मुंबई इथे सिडकोच्या पुढाकारानं एज्युसिटी उभारण्यात येणार आहे. एज्युसिटीमध्ये जगभरातील सर्वोत्तम विद्यापीठं एकाच ठिकाणी येतील. त्यामुळे आंतरराष्ट्रीय दर्जाच्या विद्यापीठांमध्ये शिकण्याचं येथील युवकांचं स्वप्न प्रत्यक्षात येणार आहे. या एज्युसिटीमध्ये जागतिक दर्जाची दहा ते बारा विद्यापीठं आपले कॅम्पस सुरू करणार आहेत. त्यातील दोन विद्यापीठांशी करार करण्यात आलाय. सुरुवातीला दीड हजार कोटींची गुंतवणूक होणार आहे, पण भविष्यात ही गुंतवणूक वाढत जाणार आहे. आणखी तीन महत्त्वाच्या विद्यापीठांशी चर्चा सुरू आहे. देशातलं जागतिक विद्यापीठ एकत्र असलेलं हे पहिलं कॅम्पस नवी मुंबईमध्ये सुरू होत आहे, असंही त्यांनी सांगितलं. तसेच या दोन्ही विद्यापीठांना राज्य शासनाच्या वतीनं आवश्यक ते सर्व सहकार्य केले जाईल, असेही मुख्यमंत्र्यांनी आश्वस्त केले.
मायानगरी अशी जगभरात ओळख असलेल्या मुंबईत आता दादासाहेब फाळके चित्रनगरी बरोबरच आणखीन एका भव्य चित्रनगरीची भर पडणार आहे. यासाठी राज्य सरकारच्या उद्योग विभागाकडून ही नवी चित्रनगरी उभारण्यासाठी प्राईम फोकस या कंपनीशी तीन हजार कोटी रुपयांच्या सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. यातून अडीच हजार रोजगार निर्मिती होईल अशी अपेक्षा आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत waves समिटमध्ये शुक्रवारी आठ हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे जे करार करण्यात आले त्यात या महत्त्वपूर्ण कराराचा देखील समावेश आहे. दोनशे एकरांवर या अत्याधुनिक चित्रनगरीची उभारणी केली जात आहे. त्यासाठी सरकारनं दोन ते तीन जागांचे पर्याय दिल्याचं प्राईम फोकसचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमित मल्होत्रा यांनी स्पष्ट केलंय. या जागतिक दर्जाचे तंत्रज्ञान वापरले जाईल, तसेच मनोरंजन पार्क व पर्यटकांना राहण्यासाठी सुविधा असेल. हा प्रकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये सुरू होईल. या करारावर राज्य शासनाच्या वतीनं उद्योग विभागाचे सचिव डॉक्टर पी अन्बलगन यांनी तर प्राईम फोकसच्या वतीनं नमित मल्होत्रा यांनी स्वाक्षरी केली. Godrej Fund Management and Investment Advisors Private Limited या कंपनीसोबत पनवेल येथे ए ए स्टुडिओ स्थापन करण्याबाबत दोन हजार कोटी रुपयांचा करार झालाय. या कराराचा पहिला टप्पा पाचशे कोटी रुपये गुंतवणुकीचा असून याद्वारे सहाशे रोजगार निर्मिती होईल. हा प्रकल्प दोन हजार सत्तावीस मध्ये सुरू होईल. पुढील टप्प्यात पंधराशे कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित असून यामध्ये एकोणीसशे रोजगार निर्मिती होईल. तर हा टप्पा दोन हजार तीस पर्यंत सुरू होणार आहे. या माध्यमातून दोन हजार कोटी रुपयांची गुंतवणूक तर दोन हजार पाचशे रोजगार निर्मिती होईल. Maharashtra शासनाच्या वतीनं राज्य उद्योग विभागाचे सचिव डॉक्टर पी अन्बलगन यांनी आणि गोदरेजच्या वतीनं महाव्यवस्थापक हरिसिमरण सिंग यांनी या करारावर स्वाक्षरी केली आहे. प्राईम फोकस आणि गोदरेज सोबत केलेल्या कराराबाबत माहिती देताना मुख्यमंत्री म्हणाले की जगभरात भारतीय चित्रपटसृष्टी आणि कला यांची मोठी लोकप्रियता आहे. आपल्याला सर्वोत्तम व्हायचं आहे, नवीन तंत्रज्ञान आत्मसात करायचं आहे आणि आपल्या प्रतिभावान तंत्रज्ञांच्या कौशल्यातून नवनिर्मिती करायची आहे. प्राईम फोकस आणि गोदरेज यांच्यासोबतच्या या करारांमुळे आपले हे उद्दिष्ट पूर्ण होईल. विश्वास, गुणवत्ता आणि विश्वासार्हतेसाठी ओळखल्या जाणाऱ्या निवडक कंपन्यांमध्ये गोदरेजचं नाव हे अग्रक्रमानं घेतलं जातं. त्यामुळे गोदरेजकडून उभारला जाणारा हा स्टुडिओ जागतिक पातळीवर सर्वोत्तम ठरेल या दृष्टीनं कार्य करा असे आवाहन मुख्यमंत्री फडणवीस यांनी केले आहे. तसंच करार झालेल्या सर्व संस्थांना राज्य सरकारच्या वतीनं आवश्यक ते सर्व सहकार्य केले जाईल असे आश्वासनही फडणवीस यांनी दिले. एन एस ई इंडायसेस लिमिटेडने या परिषदेत मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते व्हर्च्युअल बेल वाजवून निफ्टी waves इंडेक्सचा शुभारंभ केला. निफ्टी waves इंडेक्सच्या माध्यमातून या कंपन्यांमध्ये जगभरातील गुंतवणूक होईल. निफ्टी waves इंडेक्समध्ये मीडिया, मनोरंजन आणि गेमिंग क्षेत्रातील त्रेचाळीस सूचीबद्ध कंपन्या समाविष्ट आहेत.
एन एस ई ने सुरू केलेल्या waves निर्देशांकाबद्दल बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की त्रेचाळीस कंपन्या या दृकश्राव्य क्षेत्रातल्या आहेत. या कंपन्यांचा निर्देशांक सुरू झालेला आहे. त्यामुळे या क्षेत्रामध्ये गुंतवणूक करत असतानाच एकूणच फायनान्शियल इकोसिस्टीम तयार करण्याकरिता हे अत्यंत महत्त्वपूर्ण पाऊल उचललेलं आहे. हा waves इंडेक्स म्हणजे वेव्सच्या यशामधला एक मुकुटमणी आहे असं त्यांनी सांगितलंय. जागतिक स्तरावर मनोरंजन क्षेत्रात ए आयचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे. येत्या काळात नवी मुंबई येथे ए आय तंत्रज्ञानाची शिक्षण नगरी उभारण्यात येणार आहे. त्यामुळे आता ए आय आणि मनोरंजन क्षेत्राचे जागतिक नेतृत्व करण्याची संधी भारताला मिळणार असल्याचा विश्वास Devendra Fadnavis यांनी व्यक्त केला आहे. waves परिषदेसारख्या एका व्यासपीठाची जागतिक पातळीवर गरज होती. ही गरज ओळखून पंतप्रधान narendramodi यांनी waves परिषदेचे आयोजन केले आणि त्याचे यजमानपद Maharashtra कडे दिले. राज्यासाठी एक मोठी संधी आहे असेही त्यांनी सांगितलं. waves समिट दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून Maharashtra नं केवळ मनोरंजन आणि शिक्षण क्षेत्रात नाविन्यपूर्ण बदलांच्याच नव्हे तर जागतिक गुंतवणूकदारांना आकर्षित करत एक सक्षम आणि आधुनिक भारत घडवण्याच्या दिशेनं पाऊल टाकलं आहे. एज्युसिटी आणि नवीन चित्रनगरीसारख्या प्रकल्पांमुळे युवकांना जागतिक दर्जाचं शिक्षण, संधी आणि रोजगार उपलब्ध होतील. तसेच निफ्टी waves इंडेक्समुळे या क्षेत्रातील गुंतवणुकीस नवे परिमाण मिळेल. या उपक्रमामुळे Maharashtra हे केवळ औद्योगिक नव्हे तर शैक्षणिक आणि सांस्कृतिक नेतृत्व करणारे राज्य म्हणून उदयास येत आहे. याविषयी तुमचं मत काय आहे ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.